नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा श्रीराम मोटरचे संचालक दत्ताभाऊ उकर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन अतुल चव्हाण यांच्या हस्ते श्रीराम मोटर्स येथे करण्यात आले.
हो हो, एच बी एन सीचाच फक्त विषय आहे ना.
हा रेडी.
एक बॅग बनव ना.
चांगलं काम करायला काय अडचण लाव.
एकशे त्रेपन्न संभाजीनगर छत्रपती.
भाऊ तुम्ही पण ना म्हणा.
आपली मंडळी सगळी बाहेर वाटतं. हो, आमची संस्कृती गेले गेले
प्रयागराजला, कोणी दिल्लीला, कोणी आळंदीला, अकोटला.
सगळं माहिती ना, सगळ्या गोष्टी माहिती.
सध्या महिनाच फिरायचं आहे. बंडू फोटो घ्या का?
ओके.
भैया ये ये.
पटकन आण. चल लवकर.
कोणतं देत नाही.
काय जुबेर कुठे आहे रे?
हो, गाडी कोणाची?
अ, आज दत्ताभाऊ उकिरडे यांचा वाढदिवस आहे.
ती आज उद्या उद्या परवा येईल.
या निमित्ताने रक्तदान शिबिर पण आयोजित केलं, तर काय सांगाल त्याबद्दल?
आमचे मित्र श्री दत्ताभाऊ उकिरडे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरचे संचालक आहेत. ते त्यापेक्षा आणि भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यापेक्षाही जास्त ते आमचे पारिवारिक संबंध आहेत खूप जवळचे. आणि आज दत्ताभाऊंचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांना मी चव्हाण परिवारातर्फे, आमदार अनुराधा चव्हाण यांच्यातर्फे आणि सर्व मित्र परिवारातर्फे त्यांच्या वाढदिवसात त्यांचं त्यांना शुभेच्छा देतो. आणि या वा वाढदिवसानिमित्त मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की उत्तरोत्तर दत्ताभाऊंची अशी प्रगती होत राहो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, सुख समाधान त्यांच्या आयुष्यात मिळो आणि यश मिळो त्यांना. आणि मार्केट कमिटीचंच नाही तर इतरही ठिकाणी त्यांची प्रगती हो अशी मी त्यांना अशी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, सर, एक सामाजिक उपक्रम म्हणून त्यांनी रक्तदान शिबिर पण आयोजित केलं आणि संकल्प असा आहे की सत्तेचाळीस बॉटल र- संकलन करायचं, तर काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान आहे. आणि कसं आहे की आपण जेव्हा वाढदिवस वगैरे असं साजरे करतो तर त्यावेळेस असेच उपक्रम घेतले पाहिजे. रक्तदान करणे, वृक्षारोपण करणे किंवा मुलांना वह्या पुस्तक वाटप करणे खूप स्तुत्य उपक्रम आहे ते. यामुळे सामाजिक बांधिलकी टिकते आणि त्यातून लोकांच्या आजारी लोकांसाठी मदत होते. तर अतिशय चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि दरवर्षी ते करतात, हा उपक्रम आवर्जून करत असतात. या उपक्रमात सुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि सत्तेचाळीस नाही ते शंभर हो. खरं तर मी आज रक्तदान करणार होतं, ते थोडंसं माझ्या रक्तात हे काही ही इम्बॅलन्स आहे त्यामुळे आज नाही करत, पण मी एक महिन्याभरात दत्तभाऊच्या वाढदिवसानिमित्त नक्की म्हणते हे करत.
अ, या निमित्ताने गावकऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी गावकऱ्यांना आवाहन करेन की त्यांनी दत्ताभाऊच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांचा विकास करण्याची, गावचा विकास करण्याची, सगळ्या परिसराचा विकास करण्याची ही दत्ताभाऊंचीच नाही तर आम्ही सुद्धा जबाबदारी घेतो. त्यांनी सगळ्यांनी दत्ताभाऊच्या पाठीशी उभं राहावं सगळ्या गावकऱ्यांनी मिळून. एवढंच मी त्या गावकऱ्यांना नम्र विनंती करतो.
चालेल, धन्यवाद.